आपल्याला बऱ्याच असं वाटतं की माझी मुलगी खूप शिकलेली आहे, माझी मुलगी हुशार आहे. सुदैवाने सर्वांच्याच मुली हुशार आहे आणि त्यांना चांगल्या नोकऱ्या, चांगले पगार आहेत आणि आईवडिलांशी किंवा नातेवाईकांशी चांगलं बोलतात. प्रश्न हा येतो की मुलीचा विवाह होण्याच्या दृष्टीने त्यांचा संवाद असतो का? आपल्या मुलीची इमेज समाजामध्ये किंवा नातेवाईकांमध्ये चांगले जाईल, ती सहकार्यशील आहे, ती सेवाभावी आहे, ती सहनशील आहे, ती सकारात्मक आहे, ती समजदार आहे, ह्या दृष्टीने आपण काय करत आहात की जेणेकरून मुलीसाठी लवकर स्थळ येईल, चांगलं स्थळ येईल आणि ते आपल्याला पसंत पडेल. बऱ्याच वेळा आपण असंही विचार करा की काही वेळा आपण मुलींचे गुण सांगतात, पण सांगताना आपण हे तर सांगत नाही ना की माझ्या मुलीला स्वयंपाक आवडत नाही किंवा माझी मुलगी स्वयंपाकघरात अजून गेलेली नाही, हे तर उत्साहाने किंवा अभिमानाने किंवा वृथा अभिमानाने सांगत नाही ना. ह्याबाबतही आपण विचार करण्याची गरज आहे. आपण आपल्या मुलीबद्दल जे प्रोजेक्ट करतो आहे ते प्रोजेक्ट करताना तिची शालीनता, तिची सात्विकता, तिची स्वीकारणीयता आपण प्रोजेक्ट करत आहोत की नाही याबाबतचं भान पालकांनी ठेवणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण पुण्यात आहोत, मुंबईमध्ये आहोत, आपण चांगल्या पोझिशनमध्ये आहोत, आपलं सगळं काही छान आहोत, मग आपल्याला सहज स्थळ मिळू शकेल अशा गैरभावनेमध्ये बरेचसे पालक असतात. का असतात? कारण सुरुवातीच्या काळामध्ये त्यांच्याकडे बरेच स्थळ आलेली असतात. मग अशा स्थितीमध्ये पालकांनी आपल्या अस्तित्वाचं, आपल्या सामाजिक जीवनाचं सिंहावलोकन करण्याची गरज असते. मग आपण हे करत आहात का? बऱ्याच वेळा असंही होतं की मुलं येतात आणि पगाराची अपेक्षा खूप असते आणि ज्या मुलांना पगार असतो ते सिनियर झालेले असतात आणि त्यांचे काही केस गेले असतात किंवा त्यांचे काही फॅटीनेस वाढलं असतं, वजन वाढलं असतं, मग मुलीला तो आवडत नाही. मग मुलीला जो आवडतो त्याला पगार नसतो. मग आपण त्याला सिलेक्ट का नाही करत? पगार कमी असला तर का सिलेक्ट करायचं? कारण तो तरुण आहे, कारण तो एक्सायटेड आहे, कारण त्याने त्याचं करिअर आता 1-2 वर्षापासून किंवा 3 वर्षापासून सुरू केलेलं आहे, त्याच्यासमोर पूर्ण जीवन पडलेलं आहे. मग तो त्याच्या जीवनामध्ये आज जरी त्याच्यावर फ्लॅट नसला, आज जरी त्याचा पगार कमी असला तरी त्याला का निवडू नये? त्याला याच्यासाठी निवडावं की दोघांचं लग्न होईल, दोघं स्वतःच्या मेहनतीने फ्लॅट घेतील, त्यांना स्वतःचं घर स्वतःचं वाटेल आणि ते अधिक चांगल्या प्रकारे प्रभावी विवाहित जीवन जगू शकतील. अशा प्रकारचा आपण विचार का करत नाही? आपण हाही विचार करा की एखाद्या मुलाजवळ फ्लॅट आहे म्हणून त्याला आपण सिलेक्ट करा, चांगला पगार आपण सिलेक्ट करतात, पण त्याचं चारित्र्य आणि सवयी आपण पाहत आहात का? बाबतची माहिती घेत आहात का? आपण हाही विचार करा की बोलायला जो मुलगा आपल्याला वाटतो छान आहे, सगळं काही चांगलं आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन आपण आपल्या नातेवाईकांमार्फत, ओळखीच्या लोकांमार्फत आपण काही माहिती करून घेतलेली आहे का, काही माहिती मिळवलेली आहे का, ह्याबाबतचाही आपण विचार करा. मुद्दे खूप आहेत, मुद्दे वादाचे आहेत, आणि हा वाद न संपणारा आहे. आपल्याला हे जे काही वेगळे मुद्दे आहे याच्यासाठी समाजाला दोष द्यायचा नाही आहे, मुलांच्या पालकांना दोष द्यायचा नाही आहे, मुलींच्या पालकांनाही दोष द्यायचा नाही, कारण ही जी आजची परिस्थिती आहे ही नियंत्रणाच्या पलीकडे आहे. आजची जी परिस्थिती आहे ही स्पर्धेची आहे, एक प्रकारची दिशाभूल करणारी आहे. आणि सिनेमा इंडस्ट्रीज असो किंवा TV industries असो किंवा बाकी यूट्यूब किंवा बाकी चॅनल असो, हे मार्केटिंग करतायत, आपल्या मुलांच्या आपल्या मुलींचा ब्रेन वॉश करतायत, त्यांना चुकीचा विचार करायला भाग पाडतायत. आपली मुलगी किंवा आपला मुलगा ऐकत नाही, त्यामागे बरीचशी अशी कारणं आहे की जे काही घडत आहे, नेटवर घडत आहे, बाकी ठिकाणी घडत आहे. मग हे घडत आहे याचा आपल्याला भान आहेत का? आपला मुलगा 4 वर्षापूर्वी, आपली मुलगी 3 वर्षापूर्वी जी बोलत होती, जशी वागत होती, जी विचार करत होती, आज तसा विचार करताना दिसत आहे का? ह्या दृष्टीने आपल्याला पाहायचं आहे.